गुड मॉर्निंग गाईज. तर आज मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. इथे ना काही मुलींनी मिळून हे मांजरांसाठी आणि त्यांच्या पिल्लांसाठी जागा बनवली आहे. थंडी चालू आहे तर आपल्याबरोबर त्यांना पण थंडी वाजते, म्हणून काही लोकांनी हा इनिशिएटिव्ह घेऊन त्या लोकांसाठी असं म्हणजे जास्त काही नाही केलं आउट ऑफ the box, पण त्यांनी जे छोटे छोटे बॉक्स होते जे आपण घरातनं टाकून देतो किंवा आपल्याला अडचण असते किंवा अशी काही पण फळांची पेटी बेटी येते, तेव्हा त्या गोष्टी फेकून न देता त्यांनी त्या मांजरांसाठी राहण्यासाठी रात्रीचं असं म्हणजे ते कुठे कोणी त्यांना न बघता कोणी त्यांच्यावर पाय देऊन जातं, त्यांना तुडवून जातं, त्यापेक्षा त्यांनी त्यांच्या राहण्यासाठी मस्त सोय केली आहे. तर मी पण तुमच्या सगळ्यांना हे सांगेल की तुम्ही पण तुमच्या जवळच्या लोकांबरोबर मिळून जास्त काही नाही, पण जे आपल्या घरात बॉक्स असतात, टीव्हीचे म्हणा, फ्रीजचे म्हणा, ते छोटे छोटे कापून किंवा छोटे बॉक्स पण म्हणा, आपण ऑनलाईन खूप सारा डिलिव्हरी मागवतो, तर त्या डिलिव्हरी मागवतो त्याचे बॉक्स आपण फेकून न देता तुम्ही अशा जागेवर ठेवा जिथे तुम्हाला माहिती आहे की मांजरी, डॉग्स जे पण असतील ते रात्रीचे ॲटलिस्ट त्याच्यामध्ये थांबू शकतात, जेणेकरून कोणी त्यांच्यावरतून गाडी नाही फिरवणार. आपल्याला त्यांच्यासाठी जास्त काही करायची गरज नाही, पण ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्या आपण सहजपणे करू शकतो त्या आता आपण केल्या तर हे त्यांच्यासाठी पण चांगलं होईल की नाही, आणि तुम्हाला पण थोडं पुण्य लाभेल. देव म्हणेल हा बाबा ही पण दुसऱ्यांची मदत करते, हा पण दुसऱ्यांची मदत करतोय, त्यामुळे आपण याची पण मदत करूया. Think from a positive side, okay, विचार करा. आणि आज थोडा उशीर झालाय त्यामुळे ते तीन काका नाही येत आज, त्यातले एक काका गेलेत, चाललेत बिचारे. खरंच मला पण असं कधी कधी वाटतं की हे सगळं आपलं आयुष्य एवढं बिझी करून टाकलं ना आपण की आपल्याकडे आपल्याच लोकांसाठी वेळ नाहीये. आपली लोक म्हणजे जे आपल्या सुखदुःखात म्हणजे सुखात सुखी होतात, दुःखात दुःखी होतात आणि आयुष्यात आपल्या प्रत्येक वळणावरती साथ देतात, अशा लोकांसाठी आपण खरंच वेळ काढला पाहिजे ना. ठीक आहे, आता मी जाते ऑफिसला, त्यामुळे भेटूया संध्याकाळी. हॅलो, तर आता झाली आहे संध्याकाळ, मी निघाली आहे ऑफिसमधनं. आज थोडी लवकरच निघाले, बट प्रॉब्लेम काय झाला ते शेअरिंग रिक्षाला ना एक पॅसेंजर कमी आहे, त्यामुळे हे काय आता इथून निघत नाही आहे. गेले 5 मिनटं झाले मी यांची वाट बघते, पण हे काही निघत नाही आहेत. आणि जोपर्यंत तो पॅसेंजर भेटणार नाही हे निघणार नाही आणि मी काय लवकर घरी पोचणार नाही. म्हणजे मी कितीही वेळात निघायचा प्रयत्न करू दे, काही ना काहीतरी असं होणार जेणेकरून मला लेटच होणार. आता माहीत नाही हा गणपती बाप्पा माझ्यावर जाणून बुजून करतोय की काही आहे बाबा तू वेळेत नको पोचू, काय खरंच काय कळत नाही. आणि खरंच कधी कधी वेळेवर पोचणं चांगलं असतं, पण कधी कधी जेव्हा काही संकेत देतात, जेव्हा देव काही संकेत देतो तेव्हा थांबणे पण गरजेचं असतं. म्हणजे तुम्हाला कळतं, एक इंट्युशन येतं की तुम्ही आज लवकर निघालात, आज तुम्ही वेळेवर घरी पोहोचणार, पण तसं नाही झालं तर त्याच्या मागे काहीतरी रिझन असू शकतं. मी ना एकदा एक आर्टिकल वाचलं
Metro metro Sakinaka metro.
होतं की जे ट्विन्स जे न्यूयॉर्कला बॉम्ब ब्लास्ट झाला होता तेव्हा एक माणूस फक्त 5 मिनिटं उशीर झाला होता,
Metro metro Sakinaka exit.
कारण का ह्या काकांचा आवाज येतोय जे मेट्रो मेट्रो ओरडतात, कारण का तो 5 मिनिटं त्याचा अलाराम ना लवकर म्हणजे लवकर नाही बंद झाला, तो उशिरा बंद झाला आणि त्या 5 मिनिटांनी त्याचा जीव वाचला. सो मे बी ट्रेन असू शकतं, मे बी काही, पण ठीक आहे. आता जोपर्यंत ते पॅसेंजर येत नाही आम्ही काही इथून निघणार नाही.
हॅलो गाईज, तर मी आले ते घाटकोपर स्टेशनला. मला खूप सारी शॉपिंग करायची होती. माझा माईक ॲज युजल परत चार्जिंग त्याची बंद पडली. मला माहीत नाही कसला माईक आहे तो, जे जास्त नाही पण ठीक आहे. मी थोडी अमाऊंट खर्च केली होती, ॲटलिस्ट ते प्रोडक्ट 1-2 महिना तरी चालायला हवं, पण नाही चाललंय. हां, तर आता आम्ही चालले आहे घाटकोपर स्टेशनवरनं घरी. थोडी शॉपिंग केली आहे, थोडी नाही मस्त शॉपिंग केली आहे मी. थोडं काही काम होतं त्याच्यामुळे मला ही शॉपिंग करावं लागली. असं काही नाही की आलं मनात आणि चालले उठून लगेच शॉपिंग करायला, काही नाही. थोडं इम्पॉर्टंट काम आहे म्हणून गरजेचं सामान घेतलेलं आहे मी. आणि मी अशी हा व्हिडिओ बनवत चालली आणि रस्त्याने लोक मला जज करतात, ही मुलगी पागल आहे का. बट ठीक आहे, प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा असतो. You can never ever tell people what's going on, so leave it. तर एक घाटकोपरला आली ना मी, तर इथे ना मध्ये एक गल्ली आहे. लाईक जर तुम्ही घाटकोपरमध्ये राहत असाल तर तुम्हाला माहिती असेल, माहीत नाही आता ह्या गल्लीला नक्की काय बोलतात, पण व्हॅनगार्ड, हां व्हॅनगार्डच्या इथून आपण सरळ आलो ना, इथे ही गल्ली लागते आणि इथे ना खायच्या मस्तपैकी गाड्या लागल्या असतात. तिकडे पाणीपुरी, समोसा, जलेबी सगळं असं हे राईट साईडला लागलेलं असतं. आणि मी आहे ना इकडे मस्त एक चायनीजवाला आहे, तो आहे ना चायनीजमध्ये अजिनोमोटो कलर ते काहीच घालत नाही. मी त्याला सांगते स्पेसिफिकली मला चायनीज भेळ कशी हवी आहे आणि मी फक्त त्याच्याकडेच चायनीज भेळ खाते. पण आता गेल्या काही महिन्यांपासून तो इथे अवेलेबल नाही आहे. त्याच्याऐवजी मसाले डोसावाला आहे. आणि हा बाजूला पाणीपुरीवाला आहे ना, मी याच्याकडे नेहमी पाणीपुरी खाते, छान असते याची पाणीपुरी. पण मी आज ऑफिसमधनंच नाश्ता केला त्यामुळे मी जाणार नाही आहे. मी तुम्हाला बोलली होती तर नाही आज चायनीजवाला. शिट.